श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, आम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सर्वपित्री अमावस्या प्रारंभ होणार आहे. तर दोन ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांनी संपणार आहे. सर्वपित्री अमावस्या सर्व सेवा करण्यासाठी दोन ऑक्टोबर हे महत्त्वाची तारीख आहे. संपूर्ण दिवसभरात पितरांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर तीन ऑक्टोबरला शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. ज्या व्यक्तींना पितृपक्षामध्ये काहीच करता नाही आलं, मासिक धर्म होता, सूतक होतं, विटाळ होता, ज्यांना श्राद्ध तिथीला श्राद्ध पण घालता आलं नाही, तर अशाने सर्वपित्री अमावस्याला अशाने काय काय करायचं आहे जेणेकरून तुमच्या सात पिढ्यापर्यंत पितृदोष सुद्धा कमी होईल. कारण सर्वपित्री अमावस्याला आपल्या कुळातले म्हणजे आपल्या खरं तर या पितरां पितृपक्षामधले आपले पितर पितृलोकातून पृथ्वीवर आलेले असतात आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी, आणि आपल्याला सर्वपित्री अमावस्याला त्यांची पाठवणी करायची असते. अगदी दोन तीन दिवस राहिले आहेत. या दिवशी काय काय करायचं ते आपण बघूया. ज्यांना काहीच करता नाही आलं त्यांनी सगळ्यांनी नियम पाळावे. त्या दिवशी काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी सर्वपित्री अमावस्येला म्हणजे दोन तारखेला बुधवारी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देणे म्हणजे काय, आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यात काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. थोडक्यात सांगते, सूर्याला अर्घ देताना जेव्हा सूर्योदय होतो त्याच टायमा त्याच वेळेत आपल्याला अर्घ द्यायचा आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे. जो आपण अर्घ म्हणजे जो आपण अर्घ देणार आहे ते आपल्याला म्हणजे बादलीत किंवा एक काहीतरी भांडं घ्यायचं आहे, ते जेणेकरून आपल्याला ते पाणी ओरडायला नको, त्याच्यासाठी आपल्याला बादली किंवा एक भांडं ठेवायचं आहे आणि ते पाणी त्याच्यानंतर झाडाला कुठलाही टाकायचं आहे. त्या दिवशी अर्घ दिल्यानंतर देवपूजा करायच्या आधी आपल्याला पितरांसाठी एक पितृस्तुती स्तोत्र पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, नाहीतर तुम्हाला गुगलला सर्च करायचं आहे, गुगलला तुम्हाला मिळून जाईल. पितरांची सेवा दक्षिण दिशेला तोंड करायचं असतं. काय होतं, आमच्या सासूबाईंची तिथी झालेली आहे, सा सासऱ्यांची तिथी झालेली आहे, करता तर आम्हाला करता आलं नाही. त्यांनी सर्वपित्री अमावस्येला जे श्राद्धचा स्वयंपाक असतो तो सगळा स्वयंपाक करायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. ज्यांच्या घरात तिथी झालेली आहे, आपण काय करतो, आपल्या घरात एकच व्यक्ती गेला आहे त्यांची तिथी घालत असतो. तर खरं तर सर्वपित्री अमावस्येला याचा अर्थ काय आहे, सर्व पितरांचा तर्पणविधी नैवेद्य सेवा करतो त्या पितरांच्या स्मर स्मरणार्थ असतं. तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांना श्राद्ध झालेलं ज्यांचं श्राद्ध झालं नाही त्यांनी संपूर्ण स्वयंपाक करायचा आहे. त्यांनी ज्यांना त्यांनी श्राद्धविधी करून झाले आहे, त्यांना सर्वपित्री अमावस्येला अगदी छोटीशी वाटीभर तांदळाची खीर करायची आहे. पितरांसाठी अगदी तांदळाची खीर करायची आहे. अगदी ते जरी जमलं नाही तर तुम्ही कुठलीही करू शकता, पण मी तर तुम्हाला सांगेल तांदळाची खीर करा. त्याचबरोबर उडदाचे वडे, उडदाचे वड्यांना खूप महत्त्व आहे. श्राद्ध पक्षामध्ये जो स्वयंपाक करत असतात ते अगदी खीर, कढी आणि वडे याला महत्त्व आहे. तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करायचं आहे. आम्हाला वडे करायला नाही जमणार तर तुम्ही खीर चपाती करू शकता. हे पण नाही जमलं तर तुम्हाला भात भात दाखवायचा आहे, तर भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्ही त्या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे, दही भाताचा नैवेद्य करायचा आहे. त्यानंतर आघारी द्यायची आहे, दही भाताची आघारी द्यायची. आघारी देणे म्हणजे काय, आपण श्राद्ध तिथीला आघारी करत असतो. थोडक्यात सांगते, एखादी बाईने चपाती म्हणजे एखाद्या बाईने चपाती आणि खिरीचा नैवेद्य दाखवला आहे तर एका कावळ्या एक कावळ्याला दाखवायचा आहे, एक गाईला दाखवायचा आहे आणि एक फोटो असतो त्याच्यासमोर आपल्याला ठेवायचा आहे. सात पिढ्यांपर्यंत तर्पणविधी आपण करणार आहोत. तर्पणविधी करायचा आहे, पण काहींना तेही शक्य होत नाही. नाही झालं तर माझ्याकडून आघारी पेटवायची आहे. तर काय घे आपल्याला एक लोखंडाची कढई घ्यायची आहे किंवा लोखंडाचा तवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये गौऱ्या घ्यायच्या आहेत. लाकडं खरं तर लाकडं वापरत नाहीत, पण आम गौऱ्या भेटत नाही तर आम्ही लाकडं घेतली तर चालेल. तर थोडंसं लाकडं घे भेट म्हणजे गौऱ्या जर भेटल्या तर अतिशय उत्तम, जरी नाही तर आपण थोडीशी लाकडं किंवा गौऱ्या घ्यायच्या आहेत, ते पेटवायचे आहेत. ते दही भात जो नैवेद्य आहे तो आपल्याला एकत्र करायचा आहे आणि आपल्याला आपल्याला आघारी द्यायची आहे. आघारीमध्ये दही भातात घास टाकायचा आहे. हे माझ्या सासूबाईंचा, हे माझ्या आज्या सासऱ्याचा असं आपल्याला बोलायचं आहे. जे तुमचे कोण गेले असतील तसं तसेच त्यांचं नाव घेऊन आपल्याला ते दही भाताचा नैवेद्य टाकायचा आहे. सगळं ते जळता जळताना म्हणजे ते सगळं जळल्यानंतर ते उचलून एका पिशवीत घेऊन ते निर्मल्यात टाकायचं आहे. याला म्हणतात आघारी देणं. ज्यांना शक्य होतं त्यांनी आघारी द्यावी, नाहीतर आपल्याला कावळ्याला घास द्यायचा आहे. आमच्याकडे कावळा नाही येत तर तुम्ही काय करायचं, तुम्ही कावळ्याचा घास काढायचा आहे. मग कावळा खाऊ या ना खाऊ, पण कावळ्याचा घास आपण काढलेला आहे. मग कावळा जरी नाही खाल्ला तर दुसरा पक्षी येऊन तरी खाऊन जाईल. आपल्याला घास काढून ठेवायचा आहे. पितृदोषची लक्षणे ती भयंकर असतात. आपण पण पितरांचे खूप देणं लागतो. सात पिढ्या त्यांनी जरी कष्ट केलं नसतं तर जरी जीवाचं रान केलं नसतं, जे आपण बघतो ते आपण बघितलं नसतं. जीवदान म्हणजे जीवदान पण त्यांच्यामुळेच भेटलं आहे.
हा दिवस त्यांच्यासाठी आहे तर त्यांना समर्पित असावा. तुम्ही वडे करणार असाल किंवा खीर चपाती करणार असाल, नाही तर नाही जमलं तरी दही भाताचा दही भात अर्पण केला तरी चालेल, गाईला पण दिला तरी चालेल, कावळ्याला आघारी तुम्ही दिली तरी चालेल. तर्पणविधी करायचा कसा करायचा, तर्पणविधीवर व्हिडिओ केलेला आहे. सात पिढ्यांचा उल्लेख करून आपल्याला तर्पणविधी करायचा. जर तुम्ही श्राद्धाच्या दिवशी या गोष्टी दान केल्या असतील तर अतिशय उत्तम. खरंच सांगू तर सर्वपित्री अमावस्याला सगळे सगळेजण दान करत असतात. अन्नदान तर सगळ्यात श्रेष्ठ आहे. गोरगरीब आहेत त्यांना पण गरज भासत नाहीत. यथाशक्तीने तुम्ही दान करू शकता. घरातला एखादा व्यक्ती गेला आहे तर आता आपण पाऊस पाऊस पडत आहे, ऊन पण भरपूर आहे, थंडी पण वाजत आहे, पण आपण या दिवसामध्ये आपण जर एखाद्याला छत्री दान करू शकतो, चादर दान करू शकतो, तुमच्या यथाशक्तीने जे तुम्हाला गोष्टी जमतील ते म्हणजे कपडे पण तुम्ही दान करू शकता. यथाशक्तीने तुम्हाला करायचं आहे. दानाला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला पण त्यांना निरोप द्यायचा आहे. आपल्याकडे जेव्हा पाहुणे येतात, ते जात असतात तेव्हा चांगलं खाऊ पिऊ घालत असतो. त्याचबरोबर आपण जाताना काही ना काही गोष्टी देत असतो. ते बघत आहेत, जे श्राद्ध पक्षामध्ये जे केलेलं आहे ते सगळं बघत आहेत. ज्यांनी श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण केलं नाही, ज्यांना जमलं नाही, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही तुम्ही आता पण करू शकता. सर्वपित्री अमावस्येला जर श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करू शकता, हरकत नाही. दानामध्ये अन्न अन्नदान श्रेष्ठ मानलं जातं. तुम्ही चप्पल दान करू शकता, छत्री दान करू शकता, कपडे दान करू शकता. एखादे जर बाबा गेले असेल तर जे बाबा धोतर घालतात तर तुम्ही धोतर पण दान करू शकता. एखादी सवासणी गेली असेल तर तुम्ही साडी दान करू शकता. एखादी कुमारिका गेली असेल तर तुम्ही ड्रेस दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला दान करू शकता. नक्कीच दान करा. एक सांगते, देव भरपूर देतो, ते सुद्धा त्यांची सुद्धा आपल्या पितरांची सुद्धा आपल्यावर कृपा राहावी. अमावस्याला हिरण्यदान करतात. हिरण्यदान म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगते. पितृपक्षामध्ये सर्व पितरी अमावस्याला तुमच्याकडून हिरण्यदान झालं तर प्रखर पितृदोष असेल किंवा सात पिढ्यांपर्यंत तर ती मुक्ती मिळते. सात पिढ्या काही दोष लागला असेल तर ते मुक्ती मिळते. हिरण्यदान कसे करायचे तर तुम्हाला सांगते, सव्वा पावशेर पेढे घ्यायचे, मग ते पिवळे असो किंवा पांढरे असो, जानवं जोड घ्यायचं आहे, अकरा रुपये दक्षिणा घ्यायच्या आहेत. या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही यथाशक्तीने एकवीस रुपये, एकावन्न रुपये किंवा अकरा रुपये तुमची इच्छा, जे सगळं तीन गोष्टीला पन्नास रुपये लागतील तर तुम्ही खरेदी करू शकता. हे दान तुम्हाला दुपारी बारा वाजता करायचं असतं. तर तुम्ही तर्पणविधी जेव्हा सूर्य डोक्यावर येतो तेव्हा आपल्याला नैवेद्य अर्पण करू शकतो, तेव्हा तर्पणविधी करायचं आहे. तर हिरण्यदान हे दुपारी बारा ते साडेबारा वाजता करायचं आहे. हिरण्यदान हे गुरुजींना करायचं असतं.
गरजू व्यक्तींना करायचं नाही आहे. तुम्ही वेगळं दान करू शकता गरजू व्यक्तींना. थोडक्यात सांगते, जे ब्रह्म जे ब्राह्मण गुरुजी असतात ते सग सगळ्यांना सगळे हिरण्यदान घेत नाहीत, तर ते गुरुजी म्हणजे ब्राह्मण जे गुरुजी असतात तेच घेत असतात. तर आपल्याला संकल्प करावा लागतो. जवळपास तर केंद्र असेल तर केंद्रात आपल्याला जर गुरुजी भेटले तर त्यांना तुम्ही द्यायचं आहे. दुसरे कोणते जरी गुरुजी असतील म्हणजे ब्राह्मण गुरुजीच पाहिजेत, त्यांना द्यायचं आहे हिरण्यदान, ते स्वीकारतील. आपल्याला बारा वाजताच हिरण्यदान करायचं आहे. तुमच्या जरी ओळखीचे ब्राह्मण गुरुजी असतील तरी त्यांना तुम्ही द्यायचं आहे, ते घेतील. हिरण्यदान हे सर्व पितरी अमावस्येला खूप महत्त्व आहे. प्रत्येक घरातल्या एक तरी हिरण्यदान केलं पाहिजे. ज्यांनी श्राद्ध पक्षामध्ये काहीच करता नाही आलं तर ज्या त्यांना सर्व पितरी अमावस्याला ह्या गोष्टी ज्या सांगितल्या आहेत ते आवर्जून करा. मी व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.